राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मातृभूमी असलेल्या नागपूरमधून राजकारणाला सुरुवात करत एक तरुण थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत येऊन पोहोचतो. आणि मग तो तरुण फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहत नाही, तर देशभरात त्याच्या राजकीय चाणाक्षतेची चर्चा सुरू होते. मोदींनंतर देशाचं नेतृत्व तेच करतील अशा चर्चाही सुरू होतात. पण दोन हजार एकोणीसला फासे फिरतात आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून थेट विरोधी पक्षनेते पदावर समाधान मानावं लागतं. पण ते थांबत नाहीत. ज्या कुशलतेसाठी ते देशभरात ओळखले जातात त्याच कुशलतेच्या बळावर ते राज्याला हादरा देत महाविकास आघाडीचं सरकार पाडून भाजपला पुन्हा सत्तेत आणतात. पण तिथेही एक ट्विस्ट येतो. सरकार आणूनही त्यांना मुख्यमंत्रीपद मिळत नाही, पण तरीही ते निराश होत नाहीत, संयम ठेवतात आणि दोन वर्षाच्या कालांतराने पुन्हा मुख्यमंत्री होतात. ही गोष्ट आहे एका राजकीय खेळाडूची, जो भावनेने नाही तर बुद्धीने खेळतो. तो खेळाडू म्हणजे devendra fadnavis. फडणवीसांनी कुठेही गोंधळ घातला नाही. मला मुख्यमंत्रीच व्हायचंय अशी हट्टाची भाषा वापरली नाही. त्यांनी भूमिका स्वीकारली, उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि मुख्यमंत्री पदावर बसलेल्या शिंदेंना काम करू दिलं. पण व्यवस्थेचं नियंत्रण, धोरणांची दिशा आणि निर्णयाची धार ही सगळी त्यांच्या हातातच होती. आणि म्हणूनच जेव्हा दोन हजार चोवीसची निवडणूक आली तेव्हा भाजपने एकच चेहरा पुढे केला, तो चेहरा म्हणजे devendra fadnavis. कारण दोन वर्षात त्यांनी काय केलं, कसं केलं आणि कोणत्या पातळीवर पुनर्रचना केली हे सर्व जणांनी अनुभवलं होतं. आणि मग निवडणुकीनंतर जेव्हा पुन्हा एकदा शपथविधी झाला तेव्हा फडणवीस परत आले नाहीत, तर ते थांबलेच नव्हते हे सिद्ध झालं. फडणवीसांच्या प्रवासात सत्ता आली, गेली, पुन्हा आली, पण त्यांची शैली कायम राहिली. काम करायचं, विरोध सहन करायचा आणि वेळ आली की पुन्हा आपली जागा पटकवायची, ही खेळी दुसऱ्या कुणालाही जमली नाही. आणि म्हणूनच devendra fadnavis हे इतर नेत्यांपेक्षा वेगळे ठरतात. ती कारणं कोणती, ती राजकीय खेळी कोणती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. फडणवीसांचं राजकारण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे संयम आणि भूमिका स्वीकारण्याची मानसिक तयारी. राजकारणात बुद्धी, वक्तृत्व, चाणाक्षपणा याहूनही एक गुण सगळ्यात वरचढ ठरतो, तो म्हणजे संयम. आणि devendra fadnavis म्हणजे संयमाचं जिवंत उदाहरण आहे. दोन हजार एकोणीस साली सत्ता गेली, युती तुटली, मुख्यमंत्रीपद निसटलं, पक्षातही काहींनी त्यांच्यावर बोटं उचलली, पण फडणवीस बिथरले नाहीत. त्यांनी कुणावरही आरोप केले नाहीत, ते फक्त शांत राहिले. पण ती शांतता म्हणजे कमजोरी नव्हती, ती रणनीती होती. कारण त्या शांततेच्या मागे सुरू होता एक मोठा डाव, महाविकास आघाडी सरकार पाडण्याचा. आणि दोन हजार बावीस मध्ये जेव्हा बंडखोरी झाली तेव्हा कुठं सगळ्यांना समजलं की खेळ तर खूप आधीच सुरू झाला होता आणि खेळाडू कोण होता ते आता स्पष्ट झालं. इतकं सगळं करूनही जेव्हा सरकार बनलं तेव्हा मुख्यमंत्री होण्याची संधी असूनही फडणवीसांनी ती बाजूला ठेवली. कारण संयम ठेवणाऱ्याला सत्ता ही हक्काने मिळते, मागून नव्हे. जास्त आमदार असूनही ते उपमुख्यमंत्री पदावर समाधानी होतात, जोमाने काम करतात, राज्यात भाजपचं वातावरण निर्माण करतात. आणि त्यानंतर काय झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे. दुसरं कारण म्हणजे फडणवीसांचं राजकीय व्यवहार कौशल्य.
राजकीय व्यवहार कौशल्य ही devendra fadnavis यांची खरी ओळख आहे. ते निर्णय उघडपणे घेत नाहीत, पण घेतलेले निर्णय हे विरोधकांच्या पायाखालची जमीन हलवणारे असतात. शिवसेनेत बंडखोरी झाली आणि काही लोक म्हणाले की फडणवीसांचा यात काही संबंध नाही, पण असं म्हणणं निव्वळ भाबडेपणाचं ठरेल, कारण इथं जे दिसतं ते नेहमी खरं नसतं. राजकीय डावपेच हे मंचावर नाही तर बंद दाराआड, फोनवरच्या संभाषणात आणि एकांत भेटींमध्ये ठरत असतात. फडणवीसांनी हेच केलं. दोन वर्षे शांत राहिले, पण सतत संपर्कात राहिले, परिस्थितीचा अभ्यास करत राहिले. शिवसेनेत नाराजी वाढत होती आणि फडणवीस नेमकं तेच पाहत होते. ते कुठेच पुढे आले नाहीत, पण त्यांनी स्वतःचं नेटवर्क मजबूत ठेवलं आणि एक दिवस अचानक सगळं घडलं. एकनाथ शिंदे आमदार घेऊन बाहेर पडले, महाविकास आघाडीमध्ये गोंधळ उडाला आणि लोक परिस्थिती समजून घेण्याच्या प्रयत्नात असतानाच राजभवनात भाजपाचं सरकार तयार झालं. हे सगळं अचानक नव्हतं, ही एक काळजीपूर्वक आखलेली खेळी होती, जिथं बोलणं कमी आणि विचारपूर्वक पावलं अधिक होती. फडणवीस कोणत्याच घाईत नसतात, ते शांत राहतात, तयारी करत राहतात आणि योग्य वेळ आली की असा वार करतात की समोरच्याला सावरालाही वेळ मिळत नाही. पुढचं कारण म्हणजे मोदी आणि शहा यांचा अबाधित विश्वास. devendra fadnavis हे मोदी शहांच्या विश्वासातले आहेत. त्याचं कारण म्हणजे फडणवीस हे संघाच्या मर्जीतले आहेत. नागपूर सारख्या संघाच्या गडातून आलेले, बाल संघचालक राहिलेले आणि आजही संघाशी थेट नाळ जुळलेले असं नेतृत्व भाजपमध्ये फार कमी आहे. संघाच्या बैठका असोत किंवा अंतर्गत रणनीती, फडणवीस हे त्या मंडळींच्या विश्वासाचं नाव आहे. त्यांचं दिल्लीशी डायरेक्ट कनेक्शन आहे. दुसरं म्हणजे ते संघटनेतले आहेत. निवडणुकीच्या तयारीपासून ते सोशल मीडिया, प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांचा राबता या सगळ्यांवर त्यांची मजबूत पकड आहे. दिल्लीला असा नेता हवा असतो जो त्रास देत नाही, गोंधळ घालत नाही आणि दिलेलं काम शंभर टक्के करून दाखवतो. शिवाय फडणवीस हे मोदी शहांपेक्षा वयानं लहान आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पाहताना पुढची पिढी म्हणून पाहिलं जातं. ना गटबाजी ना बंडखोरी, फक्त डावपेच. म्हणूनच सत्तेचं गणित कितीही बदललं, कितीही आघाड्या जमल्या फुटल्या तरी मोदी आणि शहांच्या नजरेत फडणवीस हे आश्वासक आहेत आणि म्हणून फडणवीसांवर त्यांचा प्रचंड विश्वास आहे. देवेंद्र फडणवीसांमध्ये सगळ्यात विशेष गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे त्यांची स्वच्छ प्रतिमा. एवढं मोठं राजकारण, एवढ्या जबरदस्त सत्तेच्या खेळी, तरीही त्यांच्यावर आजवर एकही भ्रष्टाचाराचा थेट आरोप नाही. ना कोणती जमीन खाल्ली, ना कोणाला टेंडर वाटपात फायदे दिले, ना कोणताही साखर कारखाना गपचूप खरेदी केला, ना त्यांच्या नावाने घोटाळा, ना त्यांच्या घरच्या नावाने ट्रान्सफर पोस्टिंगचा बाजार. हेच त्यांना इतर अनेक नेत्यांपेक्षा वेगळं ठरवतं. पण याचबरोबर एक गोष्ट तितकी स्पष्ट आहे की फडणवीसांवर स्वतः काहीच आरोप नसले तरी ज्यांच्यावर कधी काळी त्यांनी आरोप केले त्याच नेत्यांना त्यांनी नंतर भाजपमध्ये घेतलं आणि मोठी पदं दिली. कुणाला मंत्रीपद, कुणाला खासदार, कुणाला थेट विधानसभा तिकीट. राजकारणात संयम असतो, व्यवहारही असतो, पण फडणवीसांचे हेच निर्णय त्यांची प्रतिमा ठरवतात आणि फडणवीसांनी तडजोड केली असं चित्र जनतेसमोर उभं करतात. म्हणजे व्यक्तिगत पातळीवर फडणवीस अजूनही स्वच्छ आहेत, पण त्यांनी काही अस्वच्छ चेहऱ्यांना क्लीन चिट दिली हे लोक विसरत नाहीत. पुढचं कारण म्हणजे फडणवीसांची काम करण्याची ऊर्जा आणि गती. devendra fadnavis यांच्या कामाची एक खासियत आहे, ते खूप झपाटून काम करतात. सकाळी लवकर उठून मंत्रालयात पोहोचणं, दिवसभर बैठका घेणं आणि रात्री उशिरापर्यंत फाईल्स पूर्ण करणं हे त्यांचं रोजचं रुटीन आहे. राजकीय असो की प्रशासकीय, ते कुठलंच काम पुढे ढकलत नाहीत. काम मिळालं की ते लगेच हातात घेतात आणि त्याचा निकालही लावतात.
कोणतीही योजना असेल किंवा एखादा मोठा निर्णय असेल, फडणवीस त्यात फक्त घोषणा करत नाहीत, तर त्यावर तितकंच लक्ष देऊन ते अंमलबजावणी करतात. आणखी एक गोष्ट म्हणजे ते एका वेळी अनेक गोष्टी हाताळतात. म्हणजे मंत्रालय, पक्षाचं काम, लोकांची भेट, मीडिया सगळं चालू असतानाही ते थकत नाहीत, तक्रार करत नाहीत आणि काम बंद करत नाही. ते कधीही थांबत नाहीत. हीच त्यांची सर्वात मोठी विशेषता आहे. devendra fadnavis हे झपाटून काम करतात ही त्यांची खासियत असली तरी त्यांच्यात एक विशेष बात आहे की फडणवीस काम करतातच, पण त्यांना हवं तसं घडवून आणण्यासाठी सीबीआय आणि ईडी यासारख्या यंत्रणांचा वापरही चांगला करून घेतात. कोणावर दबाव टाकायचा असेल किंवा एखाद्या नेत्याला आपल्याकडे वळवायचं असेल तर अचानक त्या व्यक्तीवर चौकशी सुरू होते आणि काही दिवसात तोच नेता भाजपच्या व्यासपीठावर झेंडा हाती घेताना दिसतो. हे फडणवीस थेट करतात का हे कोणी उघडपणे म्हणत नाही, पण राजकारणातले शांत डावपेच समजणारे लोक म्हणतात की यंत्रणांचं राजकारण फडणवीसांना चांगलंच जमतं. म्हणजे एकीकडे झपाटून काम करणारा नेता आणि दुसरीकडे हवी तशी परिस्थिती घडवून आणणारा रणनीतिकार, हे फडणवीसांचं दुहेरी व्यक्तिमत्व लोकांच्या लक्षात राहिलंय आणि त्यामुळे फडणवीसांच्या व्यक्तिमत्वावर असलेला हा एक डागच म्हणावा लागेल. पण इतकं सगळं असूनही devendra fadnavis थांबत नाहीत, कारण त्यांच्या डावपेचात गोंधळ नाही, गाजावाजा नाही, असतो तो फक्त वेळेचा अचूक अंदाज. ते कधी पुढे येतात, कधी थोडं मागं हटतात, पण ते कधीच बाहेर पडत नाहीत. मुख्यमंत्री असो की उपमुख्यमंत्री, त्यांच्या हातात नेहमी सूत्र असतात. त्यांचं नाव घेताना फक्त पद आठवलं नाही तर आठवतं एक नेता जो जिद्दीने काम करतो, शांततेत मोठे निर्णय घेतो आणि वेळ आली की पुन्हा आपली जागा घेतो. ते परत आले असं कोणी म्हणालं तर ते चुकीचं ठरेल, कारण फडणवीस कधी गेलेच नव्हते. बाकी या व्यतिरिक्त अशी कोणती कारणं असू शकतात जी फडणवीसांना इतर नेत्यांपेक्षा वेगळं ठरवतात? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.